आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पश्चिमेत खानदेश दरबार हॉटेलचं उद्घाटन. जर तुम्हाला खानदेशची खाद्यसंस्कृती खूप आवडत असेल आणि तुम्हाला खानदेशचे वेगवेगळे पदार्थ खायचे असतील तर खानदेश दरबारमध्ये नक्की या. कल्याण पश्चिमेतील संतोषी माता रोडवरील विकास अपार्टमेंटमध्ये खानदेश दरबार हॉटेलचं उद्घाटन करण्यात आले. या हॉटेलमध्ये शेवभाजी, भरीत, विविध प्रकारच्या भाज्या, चपाती, भाकरी उपलब्ध आहे. हॉटेलचे मालक तुषार नेहते आणि अलिशा नेहते यांनी सांगितलंय की खवय्यांसाठी त्यांच्या हॉटेलमध्ये एकापेक्षा एक चविष्ट पदार्थ उपलब्ध आहेत.
सबसे पहले तो आ, मेरी शुभकामनाएं हैं तुषार सर को, मेरे बड़े भाई हैं और मेरी बहन अलीशा जी, इन लोगों को बहुत बहुत शुभकामनाएं।
Thank you.
इससे पहले भी जो उनका खानदेश दरबार था बहुत अच्छा चल रहा था, उन्होंने नई शिफ्टिंग की है। हमारे तरफ से पूरे परिवार को बहुत बहुत शुभकामनाएं और हमारी आशा है कि ये बहुत चलेगा नहीं, बहुत तेज दौड़ेगा।
आपल्या हॉटेलमध्ये खानदेशी प्रकारचं जेवण भेटतं आणि सर्व उत्तम प्रकारे जेवण असतं. या शेवभाजी, वांग्याचं भरीत वगैरे सर्व एकदम मतलब खानदेशचं एकदम स्पेशल जेवण आहे आणि वरणबट्टी एकदम स्पेशल आहे. त्यासाठी मिरचीचा ठेचा वगैरे सगळं आपल्याकडे एकदा सर्वजण या, टेस्ट करा, चांगलं वाटेल आम्हाला पण. बाकी सगळ्यांचं स्वागत आहे खानदेशी दरबारमध्ये, सगळ्यांचं स्वागत आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आडिवली ढोकली प्रभागाचे माजी नगरसेवक कुणाल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त आडवली येथील कुणाल पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिरात रक्तदाब, मधुमेह, ईसीजी, नेत्र तपासणी इत्यादी मोफत करण्यात आले. त्याचबरोबर तपासणीनंतर नागरिकांना मोफत औषधं आणि अल्पदरात चष्मे वाटप करण्यात आले. राजाराम नगर व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिबिराचा लाभ घेतला.
याशिवाय कुणाल पाटील फाउंडेशनतर्फे द्वारली येथील आई वृद्धाश्रम इथं अन्नदान करण्यात आले. कुणाल पाटील यांचे बंधू अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्री शोभाताई पाटील यांनी स्वतः आपल्या हातानं वृद्धांना जेवण वाढलं. या वृद्धाश्रमात सत्तर ते ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या वृद्ध महिला व पुरुष राहतात. समाजसेवक अनिल पाटील आणि त्यांच्या मातोश्रींनी वृद्ध नागरिकांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली, त्यांची सेवा केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. तसेच आश्रमातील वरिष्ठ नागरिकांनीही माजी नगरसेवक कुणाल पाटील यांना आशीर्वाद दिले. याप्रसंगी प्रसन्न पाटील, चेतन पाटील, नकुल भोईर, कपिल गौड, आरोग्य सेवक महेश लासुरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.